कधी येशील आता?
येईल ना.
So hey guys, good morning, welcome back to my new vlog channel. मम्मीने आज सर्व कपडे धुतलेले, हे बघा तिकडं पण. तर मित्रांनो, मस्त लाइटिंग लावली पूर्ण देवघराला, तर मधून सुद्धा लावलेली पूर्ण मस्त. कसं दिसतंय सांगा. चाल ना.
येस, चाललोय मी. सगळे ब्लॉग नक्की बघा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
तर मित्रांनो, पावसाचं पण वातावरण झालंय आणि विचार आम्ही दात चाललाय. बाई, किती धूळ आहे पाय त्याच्यावर.
घरी गेल्यावर जातो.
तर मित्रांनो, फायनली आम्ही दादा निघालाय की नानी आहे.
वणीला घाट चढून.
फोटो निघाले कंपनी पाहिजे काकांची. तर मित्रांनो, आता आम्ही दादा पण गेलाय. मित्रांनो, this is the next day. आजीला सोडायला जायचंय रेल्वे स्टेशनला. इथून जो जवळच रेल्वे स्टेशन आहे नगरसूलचं, तर तिथं सोडवायला जायचंय. मित्रांनो, आजी चालली आता घरी. लवकरच येशील का?
लवकर येईल.
आजी, रेल्वे कुठं राहिली? कुठं राहिली रेल्वे? येईना का बरं नाही अजून?
येईल आता.
तर फायनली गाईज रेल्वे आली आहे. पोहोचल्यावर फोन कर.
हा, आता फोन प्रांजल घरी असली तर करेल.
हा, चालेल.
हा.
रेल्वे पण निघाली आता. फायनली आजीला रेल्वेत बसून आता चाललोय मी घरी. तर मित्रांनो, मी आता जेवण करतो, बटाट्याची भाजी आणि पोळी. तर मित्रांनो, आता गाईंना पाणी पाजू.
तर फायनली सगळ्यांना पाणी पाजून झालेलं आहे, फक्त हे एक राहिलेलं आहे. किती क्यूट आहे पानं. तिची आई आहे तिकडं, ती बघ कशी पोर राहिली. पण आता गाईन खाली झाडून मस्त क्लीन करूया पूर्ण. किती क्यूट दिसतंय ना. काय मित्रांनो, टाईम आला हे दोन अस्त्रशस्त्र हातात घ्यायचा. असे भावना एकदम क्लीन झाली आणि इकडून पण बघा एकदम क्लीन. तर मित्रांनो, मी आज मम्मीचं भरपूर प्रमाणात काम कमी केलंय. आज वातावरण एक नंबर झालंय.
त्याला कापायला वेळ लागतो ना, ते ते काय उपटून आणावं लागतं.
काकांना अर्धा रस्त्यात सोडलंय. मित्रांनो, बाबांनी आल्या आल्या मला रामफळ दिलंय. तर मित्रांनो, I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
चहा बाई त्याच्यात दूध ओतून घे.